नमस्कार, जय श्रीराम. Shivsuryjaal या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आहोत धारातीर्थ गडकोट मोहिमेत श्री रायरेश्वर ते श्री प्रतापगड मार्गे महाबळेश्वर. आज मोहिमेचा तिसरा दिवस आहे आणि आपण पाहू शकताय धारकरी कशा प्रकारे या जावळीच्या खरातून निघत आहेत, पुढे जात आहेत, मुक्कामाच्या ठिकाणी चालत आहेत. आता आपण या मोहिमेतील धारकऱ्यांना विचारूया की आपण जी मोहीम करताय त्या मोहिमेचं महत्त्व काय आहे आणि कशासाठी या मोहिमा करताय. आपल्यासोबत रायगड विभागातील एक धारकरी आहेत, त्यांना विचारूया की गडकोट मोहीम म्हणजे नक्की काय. पण सुरुवातीला आपण त्यांना विचारूया, तुमचं नाव काय, तुम्ही कोणत्या विभागातून आहात?
जय श्रीराम. मी ओंकार गुरव, मी एक रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यामधून आलो आहे.
जय हनुमान. पुढे काय म्हणजे तुम्ही गडकोट मोहिमेत तुमची किती मोहीम आहे?
माझी ही तिसरी मोहीम आहे. पहिली मोहीम विशाळगड ते पन्हाळगड होती, दुसरी मोहीम भीमाशंकर ते शिवनेरी होती आणि ही तिसरी मोहीम आहे रायरेश्वर. रायरेश्वर.
कसं वाटतं म्हणजे या गडकोट मोहिमेतून मोहिमा तुम्ही करताय?
नाही, गडकोट मोहीममध्ये आल्यानंतर म्हणजे खूप बरं वाटतंय. वर्षभर आपण जे सुखाचं जीवन जगतो ते सोडून 4 दिवस जेव्हा कष्ट अंगावर घेतो तेव्हा खरोखर इतिहासाची आठवण होते आणि आपल्या मावळ्यांनी आणि महाराजांनी किती कष्ट झेलले असतील हे यातून जाणवतं.
तुमच्या विभागातून किती धारकरी या गडकोट मोहिमेला तुम्ही घेऊन आलात?
आमच्या संपूर्ण जिल्ह्यातून 500 धारकरी आहेत आणि आमच्या तालुक्यातले सध्या 13 धारकरी आहेत.
तुम्ही नवीन धारकऱ्यांना काय सांगू इच्छिता? म्हणजे तुम्ही गडकोट मोहीम करताय, इतरांनी पण त्या केल्या पाहिजेत, यासाठी त्यांना काय सांगाल?
आता आपण या गडकोट मोहिमेच्या माध्यमातून धर्माचं काम चालू आहे. धर्म राखला जातो, धर्म रक्षणला जातो. तसंच आपण जेव्हा धर्माचं रक्षण करू तेव्हाच धर्म आपलं रक्षण करतो. आणि इतर वेळेला आपण पूर्ण वर्षभर इकडे तिकडे फिरत असतो, परंतु आता गडकोट मोहीम करून तरुणांनी या गोष्टी धर्माच्या कार्यामध्ये येणं गरजेचं आहे.
नक्कीच शिवाजी महाराज, संभाजी महाराज हे आपले दैवत आहेत आणि ते दैवतांच्या दर्शनाला आपण या गडकोट मोहिमेच्या माध्यमातून जात असतो आणि त्यांची ती ऊर्जा घेत असतो. आपल्यासोबत अजून एक धारकरी आहेत, त्यांना आपण विचारूया काय म्हणताय गडकोट मोहिमेबद्दल तुम्ही?
जय श्रीराम. माझं नाव स्वराज चंद्रकांत थरवळ. मी पनवेल तालुक्यामध्येच कामोठे या ठिकाणी राहतो. गेली मी 8-10 वर्ष मी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचा एक धारकरी म्हणून काम करतो. ही माझी पाचवी मोहीम आहे. हे गडकोट मोहीम जे आहे याच्यामध्ये आपल्याला आपण बघतोय की आम्ही आता जो रूट पकडला आहे तो त्या काळी महाराज किंवा मावळे हे याच अशा वाटेने कुठेतरी मोहिमेला गेले असतील. त्यावेळेला त्यांनी जी त्याच्या मागची जी प्रेरणा होती की स्वराज्य सांभाळायचं आहे, स्वराज्य टिकवायचं आहे आणि आपल्या इथले जे ना तिथे राहणं त्यावेळी राहणारी जी काही प्रजा होती त्यांच्या सुखासाठी त्यांनी जी काही घोडदौड केली, ते घोडदौड तीच जी आहे ती आम्ही आता अनुभवण्यासाठी इथं आलेलो आहे.
आता ही प्रतापगडाची मोहीम आहे, बरोबर?
कष्ट बरोबर.
आणि मला वाटते त्यावेळी जेव्हा अफजल खान या मार्गाने आला होता त्यावेळी आपले बरेचसे मराठे जे मावळे होते ते या जंगलामध्ये राहिले असतील किंवा यामध्ये त्यांचा सहवास राहिला असेल, तर तो प्रवास करताना तुम्हाला कसं वाटतंय?
बरोबर.
जे जावळी खोरं म्हटलं जातं त्या काळात तर इतकी घनदाट असं अरण्य होतं की ज्यावेळेला मुंगी किंवा हत्ती, जसं मुंगी आपल्या केसामध्ये आपल्याला शोधता येत नाही, तितकं घनदाट अरण्य होतं. आम्ही 2 दिवस चालतोय. आता ह्या उन्हातून दिवसभर आम्ही चालत असतोय, पण त्या उन्हाचा सूर्यप्रकाशाचा त्रास किंचितही त्याची झळ आम्हाला लागली नाही. म्हणजे तुम्ही समजू शकता की इथे किती भयानक असं झाडं म्हणजे जंगल असेल. तर ह्या मोहिमेत तेच आम्हाला पाहायचं होतं की आपण ज्या वेळेला इथून निघतो किंवा इथे येतो त्यावेळेला आपली जी मनाची स्थिती असते ही ह्या मोहिमेत आल्यावरती आणखीन मन आपलं कठोर होतं. कसं असतं, ज्या वेळेला आपल्यावरती काही संकट येतात, अडचणी येतात, पहिलं आपलं मन घाबरतं. मन घाबरलं की माणूस विचलित होतो, त्याची बुद्धी काम करण्याचं सोडून देते आणि तो हताश होऊन जातो. मन, मनगट आणि मस्तिष्क या 3 गोष्टींना जर आपल्याला मजबूत करायचे आहेत की आयुष्यात येणारं कोणतंही संकट जे आपल्या जीवाच्या पलीकडे नाही आणि जे आपण पेलवू शकत नाही, ते जर आपल्याला शिकायचं असेल, त्याची जर आपल्याला रिहर्सल घ्यायची असेल, त्याची जर आपल्याला प्रशिक्षण घ्यायचं असेल तर गडकोट मोहीम हा सर्वात उत्तम पर्याय आहे. तर मी प्रत्येक धारकऱ्याला किंवा प्रत्येक शिवभक्ताला सर्वांना मी हेच सांगेन, ज्यांची मनं लवकर म्हणजे दुबळी होतात, लवकर हताश होतात, निराश होतात, त्यांना मी सांगेन की तुम्ही अशा गडकोट मोहिमेमध्ये या. तुमच्या भविष्यातलं कोणतंही संकट, मग ते शिक्षणामधले असू दे, वैयक्तिक लाईफमधलं असू दे, किंवा तुमच्या कामाच्या ठिकाणी तुम्हाला काही अडचणीत असतील तर असू दे, कोणतेही संकट असू दे, तुम्हाला त्याच्या पलीकडे जाऊन तुम्ही त्याला तोंड देण्याची जी ताकद आहे ती ही गडकोट मोहीम तुम्हाला देणार आहे. आणि त्यासाठी तुम्ही या दरवर्षी होणाऱ्या जानेवारी महिन्यातल्या श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्या भिडे गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली ज्या लाखो धारकरी जमतात त्या मोहिमेला या. तुमचं मन, मनगट आणि मस्तिष्क यांची पुन्हा एकदा एक चांगली डागडुगी करून घ्या. आणि मी एवढंच बोलतो, माझे 2 शब्द ठेवतो आणि या यूट्यूब चॅनलला धन्यवाद देतो.
जय श्रीराम.
जय हनुमान.
आपल्यासोबत आणखी एक धारकरी आहेत, त्यांना सुद्धा आपण विचारूया की काय कसं वाटतं या प्रवासामध्ये तुम्ही सामील झालात.
नमस्कार, मी पेण तालुक्यातून जिते गावातून आहे. माझं नाव समाधान म्हात्रे. माझी ही दुसरी मोहीम आहे. पहिल्या मोहिमेत मला अनुभव भरपूर मिळाले आहे, कारण ह्या मोहिमेत आलं नाही तर आपण समजणार नाही, ही गोष्ट तर आहेच. म्हणून यावर्षी मी ही मोहीम, दुसरी मोहीम कशी मी ह्या मोहिमेत सहभागी झालो.
नक्कीच. काय वाटते मोहिमेबद्दल? म्हणजे ह्यो जो प्रवास करताय तुम्ही पाठीवर ओझं आणि जंगल पूर्णपणे पूर्णपणे पायी पायी प्रवास, काय त्रास जाणवतोय?
काहीच त्रास नाही वाटत. आपण मोहिमेत ओझं खाणं हे शिवरायांच्या काळात मावल्यांनी ते केलेलं आहे. आपण तसं म्हणजे त्यांनी केलं तर आपल्याला करायला काय आहे, त्याच्यासाठी आपण यायलाच पाहिजे प्रत्येक मोहिमेत.
तो अनुभव घ्यायचा असेल म्हणजे आपल्या पूर्वजांनी ते केलंय तर ते अनुभव घ्यायचा असेल तर मग या गडकोट मोहिमेत आपण सामील झालोय.
केलंय, गडकोट मोहिमेत येणं भागच आहे. आणि आज मी एकटा आलोय, पुढच्या वर्षी माझ्यासोबत अजून 2-3 धारकरी घेऊन येऊ शकतात आणि गडकोट मोहीम अशीच होऊ शकत नाही. इथे आल्याशिवाय आपल्याला त्याचा अनुभव भेटणार नाहीये.
जसं साखर खाल्ल्याशिवाय साखरेचा गोडवा समजत नाही, तसं आपण या गडकोट मोहिमेत आल्याशिवाय ही गडकोट मोहीम नक्की काय आहे ते आपल्याला समजू शकत नाही.
हो, गडकोट मोहीम म्हणजे काय आता माहितीच आहे आपल्याला सर्वांना, सर्वांनी माहिती दिलेलीच आहे की त्या वेळेस आपण मोहीम काय असतं, ह्या किल्ल्यावरनं दुसरा गड कसा आपण जिंकू शकतोय त्याच्याबद्दल आपल्याला माहिती आहे. आल्यानंतर आपण सर्व हे अनुभवू शकतो.
बरोबर. आपल्यासोबत आणखी एक धारकरी आहेत, त्यांना सुद्धा आपण विचारूया.
जय श्रीराम, जय हनुमान. तर हे धर्माचं कार्य मला काहीच माहीत नव्हतं. तर मी एकदा ट्रेकिंगला गेलो होतो माणिकगडावरती, तिथं मला भेटले होते अक्षय मिसाळ. तेव्हा त्यांनी मला संवर्धन करायची इच्छा होती, माझ्या अंगात धन होती की म्हणजे माझ्यासाठी काहीतरी करावं. तर मला अक्षय मिसाळ यांनी गाईड केलं की एकदा ये तू संवर्धन करायला. तेव्हा तिथं मी गेलो होतो, तेव्हा मला आमचे विक्रम दादा, स्वराज दादा हे भेटले. मग ते बोलले की मोहीम आहे जानेवारीमध्ये, तर मोहिमेला तू ये, तेव्हा तुला समजेल की मोहीम का असते काय नाही. मी बोललो ठीक आहे, ट्रॅकिंग म्हणून मी येतो. तेव्हा आलो मी, माझी पहिली मोहीम होती भीमाशंकर ते शिवनेरी. पण त्या मोहिमेमध्ये मला असे चांगले दादा भेटले की त्यांनी मला सांगितलं की मोहीम म्हणजे काय, त्यांचे विषय काय, आपण धर्मासाठी काय करावं काय नाही करावं. शिवराय आणि शंभूराय यांचा रक्तगट आपल्यामध्ये घ्यावा. आणि या मोहिमेमध्ये मी आलो ना की मी चालत होतो आणि शिदोरी घेतलेली. शिदोरी म्हणजे काय की आपण 4 दिवस जे आपण खाणार तेच, त्यामध्ये बाहेरचं खायचं नाही किंवा बाहेरचं घ्यायचं नाही, कोणाच्या घरात जायचं नाही, हे सांगितलेले मी पाळत होतो. हे पाहता पाहता मला असा अनुभव आला की हा मी त्या लाईफमध्ये जगतोय, मी जे मावळेंनी राहिले तसं मी राहतोय. आणि जे माझ्यासोबत जे अनुभवी दादा होते जसे विक्रम पाटील किंवा स्वराज तरवळ, अक्षय मिसाळ, अजून मिथुन दादा, भरपूर असे होते की ते मला समजत होते की काय कसं काय. ते शिकत शिकत आलो मी इथे. आज माझी दुसरी मोहीम आहे, पण अजून मला थकवा जाणवत नाही किंवा काय. आणि हे असं मी पाहतोय आणि मी माझ्यासोबत अजून 2 जण आणलेली आहेत आणि अशी मी संख्या वाढवत जाणार आणि हिंदू कार्यासाठी मी झटत राहणार. आणि हे सांगता सांगता गुरुजी व्याख्यान ठेवतात, व्याख्यानामध्ये पण आपल्याला समजवतात की हिंदूंसाठी काय करावं, हिंदूंनी काय करावं आणि हे करावं हिंदूंसाठी. आज ही काळाची गरज आहे हिंदूंसाठी. आणि गुरुजी सांगतात अतिशय खरं आहे, गुरुजींच्या आदेशावर चालणं म्हणजे एक प्रकारे त्या मावळ्यांच्या आणि व छत्रपती शिवराय आणि छत्रपती संभाजी राजे यांचं रक्तगट पाळणे आणि त्यांच्या आदेशावर त्यांच्यासमोर आपण पोहोचू शकतो ते गुरूंच्या माध्यमातून. आणि गुरुजीच सांगतात की कसं जावं कसं राहावं. आज मी जे आहे गुरुजींमुळे आहे धर्मकार्यात. तर मी तर माझे वाक्य संपवतो. जय श्रीराम, जय हनुमान.
आपण पाहू शकता ही धारकरी मंडळी आहेत जी गीतं घेत आहेत.
जय भवानी शिवराय, जय भवानी जय शिवराय. शिवरायांचा जय जयकार, शिवरायांचा जय जयकार, जिजाऊंचा जय जयकार, जिजाऊंचा जय जयकार, भारत भूचा जय जयकार, भारत भूचा जय जयकार, भगव्या ध्वजाचा जय जयकार, जय जयकार. जय भवानी जय शिवराय, जय भवानी जय शिवराय, जय भवानी जय शिवराय, जय भवानी जय शिवराय. छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.